सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले सहर्ष स्वागत करीत आहे. बंधू आणि भगिनींनो, म्हणतात ना, राजांनी मारले व पावसाने झोडपले तर कुणाकडे दाद मागायची? सध्या महाराष्ट्रातील जनतेची अशी परिस्थिती झालेली आहे, म्हणजे गरीब जनतेची, सामान्य नागरिकांची, भटक्या विमुक्त, गोरगरीब आणि अतिमागास आणि अशा सामान्य गरिबाची परिस्थिती निर्माण झालेली, अशी परिस्थिती निर्माण झाली की आता दाद कुणाकडे मागायची? या ठिकाणी ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, झारखंड राज्याची विधानसभेची निवडणूक आणि महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक एकाच वेळी झाली आणि एकाच दिवशी मतमोजणी होऊन निकाल देखील घोषित झाले. झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा व काँग्रेस इतर छोट घटक पक्ष यांची सत्ता त्या ठिकाणी आली. त्या ठिकाणी झारखंड मुक्ती मोर्चा व काँग्रेस यांनी 2-3 दिवसाच्या आतमध्येच आपलं मंत्रिमंडळ स्थापन करून ते जनतेच्या कामासाठी मंत्रालयामध्ये हजर राहून त्यांनी त्यांचं कामकाज सुरू देखील केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला प्रचंड यश मिळाले असताना देखील जवळजवळ 10-12 दिवस झाले तरी शासन सरकार अजून या ठिकाणी बनलं नाही, मुख्यमंत्री बनले नाहीत. आणि काळजीवाहू मुख्यमंत्री तेही त्यांच्या कामामुळे त्यांना अतिशय त्रास झाल्यामुळे ते आजारी पडले व ते त्यांच्या गावी निघून गेले. तर ह्या 10-12 दिवसामध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेला कोण वाली असा प्रश्न सामान्य माणूस विचारतो, पण ही दाद कोणाकडे मागायची? काहीच सोय नाही. तर शेवटी म्हणजे 5 डिसेंबर 2024 रोजी शेवटी हा मुहूर्त ठरलेला आहे शपथविधीचा आणि भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालेलं आहे. आणि हा शपथविधी सोहळा अत्यभव्य प्रमाणात मोठ्या उत्साहात आझाद मैदानमध्ये होणार आहे. या शपथ सोहळ्यासाठी देशाचे पंतप्रधान, देशाचे सर्वोच्च मंत्री, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि येथील मोठे मोठे उद्योगपती आणि अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांना आणि अनेक उद्योगपतींना या भव्य सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणखीन महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमासाठी 3 प्रकारचे भव्य असे स्टेज बनवण्यात आलेले आहेत.
म्हणजे VIPंसाठी एक वेगळा स्टेज असेल, मंत्र्यांसाठी वेगळा असेल, माननीय पंतप्रधान साहेब आणि ज्येष्ठ मंत्र्यांसाठी तो वेगळा स्टेज असेल. आणि एक स्टेज असा आहे की त्या ठिकाणी साधू संत महंत यांना देखील निमंत्रित करण्यात आलं आहे. म्हणजे या सरकारी आता एक विशेष आहे की आझाद मैदानामध्ये अत्यंत मोठे देखणे असे स्टेज, खूप मोठ्या प्रमाणात आसन व्यवस्था आणि अनेक अशा प्रकारच्या सुखसोयी येणाऱ्या जनतेसाठी त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. यासाठी किती खर्च येणार आहे, हा खर्च कोण करत आहे? जर सरकारच्या वतीने हा खर्च होत असेल तर काही कोटीच्या हिशोबाने 5 तारखेला एका दिवसासाठी काही कोटी रुपये खर्च होईल. हे महाराष्ट्राच्या जनतेला एकूण त्या सोहळ्यावर एकूण किती खर्च झाला हे माहीत पडेल का, किंवा हा खर्च कोणी केला? एक सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी अशी वाटते की सामान्य माणसांना या पैशाचा हिशोब कळाला पाहिजे. आता त्या ठिकाणी हे स्टेज बांधणारे, हे आसन व्यवस्था करणारे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टदार आहेत. हे कॉन्ट्रॅक्टदार कोणाच्या ओळखीचे आहेत, किंवा अशा अनेक पद्धती, अनेक अशा पद्धतीने तो प्रचंड असा सोहळा या ठिकाणी होणार आहे. तर या प्रश्नाच्या संदर्भामध्ये नामांकित पत्रकार आहेत, ते याचा पाठपुरावा करून हा किती खर्च झाला, कुणी केला, हे काही दिवसांनी आपल्यासमोर येईलच. परंतु सांगायचे तात्पर्य असं आहे की पूर्वीच्या काळात असं कधी होतं का? कारण या ठिकाणी शपथविधी शक्यतो राजभवनात होतात. राज्यपाल हे राजभवनामध्ये काही ठराविक निमंत्रणांच्या समोर आणि राजभवनामध्ये शपथविधी समारंभ होऊ शकतात. आणि एक स्वतंत्र असं राजभवन आहे, त्या राजभवनामध्ये अत्यंत देखणं अशा सभागृहामध्ये छोटेखानी पद्धतीने उत्तम पद्धतीने शपथविधी होऊ शकतो, की जेणेकरून आझाद मैदानामध्ये जो प्रचंड असा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे, जे जे करोडो रुपये खर्च झाले आहेत, हे करोडो रुपये खर्च वाचले असते व हाच पैसा समजा पुण्यासारख्या ससून हॉस्पिटलमध्ये, की जिथे गोरगरिबांचे हजारो रुग्ण तिथे येत असतात, कुठल्या सुविधा त्या ठिकाणी मिळत नाहीत, तर हेच करोडो रुपये जर ससून हॉस्पिटलला दिले असते का हेच करोडो रुपये जर लोकमान्य टिळक हायस्कूल, सायन, शिव किंवा जे जे हॉस्पिटल किंवा सेंट जॉर्ज हॉस्पिटलला दिले असते, तर गोरगरीब जनतेची रुग्णांची त्या ठिकाणी सुविधा झाली असती. किंवा हाच पैसा जर एखाद्या ग्रामीण भागात दिला असता तर 10-15 गावं 50 वर्षासाठी सुजलाम सुफलाम झाली असती. परंतु हे बोलण्याची सोय नाही. असा जो कोणी बोलेल तर त्याला उद्या ही भक्तमंडळी राष्ट्रद्रोही म्हणू शकतात. कारण या सोहळ्यामध्ये संत महंत यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्याच्यामुळे या महायुतीला मत देणारा मध्यमवर्गीय असेल किंवा जे काही मतदार असेल, ह्या संत महंतांना पाहून ते बाकी मोठे खुश होतील. आणि मग त्यावेळेला शेवग्याच्या शेंग्याचा भाव 400 ते 500 रुपये किलो आहे, लसूणचा भाव 400 रुपये किलो, कांदा कसा किलो आहे, ज्वारी कशी किलो आहे, बाजरी कशी किलो आहे, तांदूळ कसा किलो आहे, सामान्य माणसाला लागणाऱ्या दररोजच्या वस्तू भाजीपाला कशा पद्धतीने मिळतो, म्हणजे किती प्रचंड महागाई आहे. आणि हा गोरगरीब जो सामान्य माणूस आहे तो किती पिचलेला आहे, किती त्याला यातना होत आहेत, याच्याकडे पाहण्याचं कुणालाही लक्ष नाही. आणि या महागाईच्या संदर्भामध्ये हा उडालेला जो वारंवार पैसा खर्च होणार आहे त्या संदर्भात जर कुणी बोललं तर भक्तमंडळी म्हणतील का तुम्ही हिंदू नाहीत का, मग तुम्ही राष्ट्रद्रोही आहात का? तेव्हा अशा काही प्रश्नावर बोलण्याची सोय राहिली नाही. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी 5 तारखेला हा भव्य कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी पोलीस यंत्रणा ही सज्ज झालेली आहे, महापालिका सज्ज झालेली आहे. पोलीस यंत्रणेवर प्रचंड ताण आलेला आहे, कारण देशाचे पंतप्रधान, उच्च दर्जाचे मंत्री, अनेक VIP, अनेक उद्योगपती जर कार्यक्रम येत असतील तर त्यांच्या संरक्षण आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी पोलिसांवर प्रचंड प्रमाणात ताण आला असणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आणि या महापरिनिर्वाण दिनी लाखो भीम अनुयायी पुऱ्या देशातून दादरला येत असतात आणि त्या आलेल्या लाखो भीम अनुयायी यांना काही त्रास होता कामा नये, यांची सुरक्षितता या गोष्टीची देखील पोलिसांना काळजी असते आणि ते देखील नियोजन पोलिसांना महापालिकेला करायचं असतं. तर अशा 2 दिवस सलग हे मोठे कार्यक्रम असल्यामुळे पोलीस यंत्रणेवर किती मोठा ताण आला असेल हे आपण समजू शकतो. तेव्हा या ठिकाणी 1914पासून असे मोठे मोठे इव्हेंट आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक गोष्टीमध्ये इव्हेंट करायचा, जाहिराती करायच्या आणि एक मोठा एक शोबाज कार्यक्रम करायचे.
हे सातत्याने आपण पाहत आहोत. काय गरज आहे बरं? बरं, माननीय पंतप्रधान साहेब संपूर्ण जगामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे, संपूर्ण जगात त्यांचं नाव झालं, त्यांना प्रसिद्धीची काय गरज आहे? दुसरं महत्त्वाचं की इथले जे मीडिया हाऊस आहेत, जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, त्यांचे मोठे मोठे चॅनल आहेत, त्यांचे हजारो पत्रकार रात्रंदिवस मोदी साहेब, अमित शहा, योगीजी, फडणवीसजी यांच्या संदर्भामध्ये रात्रंदिवस सातत्याने त्यांच्या महान कार्याची सातत्याने माहिती रात्रंदिवस 24 घंटे ह्या वेगवेगळ्या चॅनलवर चालूच असते. त्यामुळं त्यांना प्रसिद्धीची काहीच कमी नाही, कारण संपूर्ण मीडिया हाऊस त्यांच्या पाठीमागे उभं आहे. तेव्हा प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि हे करण्यासाठी अशा मोठ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करणे हे सामान्यातला सामान्य माणूस हा या गोष्टीकडे अचंबचकित होऊन पाहत आहे. कारण हा जर पैसा कराच्या रूपाने शासनाकडे येत असेल आणि हा कराच्या रूपाने आलेला पैसा जर अशा कार्यक्रमावर त्याची उधळपट्टी होत असेल तर मग लाडकी बहीण योजना आहे, त्याला तुम्ही पैसे आणणार कुठून? आणि अर्थतज्ञ म्हणतात की महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एवढी मजबूत नाही. मग अशा पद्धतीने एवढा वारेमाप खर्च करणे हे सत्ताधाऱ्यांना पटतं का? हा पण हे सामान्य माणसाला बोलण्याची जे त्यांना हिंमत होत नाही. तेव्हा अशा पद्धतीने फक्त मायबाप सरकारला एक अत्यंत गरीब माणूस, एक अत्यंत सामान्य माणसांचा प्रतिनिधी म्हणून एक मी आपल्याला एक सुईच्या टोकाच्या एवढीच म्हणजे विनंती करू शकतो की यापुढे आपलं सरकार येईल त्यावेळेला मंत्र्यांच्या कॅबिनवर खर्च केला जातो. कारण जे आहे त्याच कॅबिन वापरा रे बाबांनो, तो पैसा तुम्ही वाचवू शकता. नंतर बंगल्यांचं रिपेअर, इंटिरियर आणि बंगले म्हणजे पुण्यामध्ये बंगले आहेत त्याचे रिपेअर, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होतं त्या बंगल्यांचं रिपेअर, मुंबईमध्ये राहणारे असणारे मंत्र्यांचे बंगले त्यांच्यावर खर्च आणि केवळ तांत्रिक मांत्रिकांचा आता चांगले त्यांचे दिवस आहेत, तर तांत्रिक मांत्रिक सांगतात की ही वास्तू इकडे, ही तिकडे, फलाना बिस्तानं अशा पद्धतीने आणि मग त्या ठिकाणी चांगल्या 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 कॅबिन तोडल्या जातात, चांगले चांगले बंगले त्याचं फर्निचर तोडलं जातं आणि नवीन खर्च हे नवीन मंत्री, नवीन आमदार हे करत असतात. तेव्हा मायबाप सरकारला विनंती आहे की आता कमीत कमी आपण आपण या वस्तूवर खर्च न करता जनतेच्या कामासाठी या पैशाचा वापर करावा. आणि आता आपले जे आमदार निवडून आले त्याच्यात एक 4-5 आमदार सोडले तर बहुतेक आमदार हे करोडपती आहेत. आता करोडपती राहणे हा काय त्यांचा गुन्हा नाही. सनदशीर मार्गाने त्यांचे काही धंदा असेल, काही व्यापार असेल, शेती जुमला असेल, त्यांच्याकडे करोडो रुपये असू शकतात. पण आता जर तुम्ही अनाभाका घेतल्यात जनतेच्या सेवेसाठी आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही आमदार होणार, जनतेच्या सेवेसाठी आम्ही मंत्री होणार, जनतेसाठी आमचा सरकार येणार, तर मग जरा थोडा त्याग करा आणि कमीत कमी आपल्याला जे मिळणारे भत्ते आहेत, आपल्याला जो पगार आहे आणि आपल्याला ज्या सवलती मिळतात पुऱ्या कुटुंबाला, सगळ्या गोष्टी, या गोष्टीचा जर त्याग केला आणि ती ती जी रक्कम आहे ती रक्कम जर आपण शासनात दान केली तर आपलं नाव इतिहासात कोरलं जाईल आणि पुढच्या वेळेला काडीचा खर्च न करता आपण निवडून याल. तो मायबाप सरकारला विनंती आहे की या पुढील काळामध्ये ज्या वेळेला आपलं 7 तारखेपासून सरकारचं काम चालू होईल त्यावेळेला बाकी आपण वायफळ खर्च करू नका, पैशाची बचत करा व जनतेच्या कल्याणासाठी त्या पैशाचा वापर करा. एवढीच विनंती या गोरगरीब जनतेच्या वतीने मी करतो. धन्यवाद. नमस्कार.